महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास मंडळाच्या निवडणुकीसाठी सहाय्यक निवडणूक अधिकारी संतोष बिडवई यांच्या मार्गदर्शनाखाली 15 गटांसाठी निवडणूक जाहीर केली होती. 16 वर्षांनंतर निवडणूक होणार असल्याने सर्वत्र उत्सुकता होती. या पार्श्वभूमीवर 14 तारखेला मतदार प्रक्रिया पार पडली. CBS येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात मतमोजणी झाली. या निवडणुकीत मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांचे सुपुत्र गोकुळ झिरवाळ हे रिंगणात होते, तर आमदार हिरामण खोसकर यांचे पुत्र वामन खोसकर आणि माजी आमदार गावित यांचे पुत्र इंद्रजित गावित हेही नशीब आजमावत होते. मात्र खोसकर यांनी निवडणूक न लढविण्याचा निर्णय घेतल्यानं झिरवाळ आणि गावित हे आघाडी करून निवडणुकीला सामोरे गेले. दोघांची निशाणी जरी वेगवेगळी असली तरी प्रचारात दोघांनीही झोकून दिले होते, त्यामुळे त्यांचे पारडे जड झाले होते. या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. त्यानंतर नामदार नरहरी झिरवाळ यांनी मतदारांचा कौल लक्षात घेऊन समाधान व्यक्त केले.
महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ सार्वत्रिक निवडणूक जी आहे ती 16 वर्षानंतर पहिल्यांदाच त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचा आज मतदान त्या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात त्या ठिकाणी हे इलेक्शन पार पाडलं गेलं आहे. मतदान 100% झालेलं आहे. आता सर्व उमेदवार हे तसे एकाचे एकच आहेत, त्यामुळे फारसा काही बाबा रस्सी केस किंवा फार गणित करत बसणं हा विषयच नाही. शेवटी मतदार राजा हा ज्या पद्धतीनं त्यांनी निर्णय दिला असेल तो सर्व सगळ्या उमेदवारांना मान्य असेल. मी सर्व मतदार बंधू भगिनींचं मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि आजचं हे मतदान परवा 15-16 तारखेला मतमोजणी नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बेसमेंटला त्या ठिकाणी होणार आहे. त्याही दिवशी मतदार राजांनी पुन्हा यावं आणि उमेदवारांसोबत जे काही त्यांनी योगदान दिलं आहे त्या संदर्भातली एक उमेदवार म्हणून ते त्यांच्या पद्धतीनं आभार मानायला जातील, परंतु इथं आल्यानंतर अजून एक आगळा वेगळा आनंद, कारण आपल्याला उमेदवार 5 ना, उमेदवार 5, महिला राज्यासाठीच्या 2 आणि आपल्या इथं 5 उमेदवारांमधून 2 उमेदवार, तर ते शेवटी एक नशीब आजमावण्याचंच काम त्या ठिकाणी आहे. त्या पद्धतीनं सगळ्या उमेदवारांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
आता रविवारी मतमोजणी होणार असून सर्वांचं लक्ष त्याकडे लागून राहिलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.